सर, आता हद्दवाढी संदर्भात दोन्ही बाजूनी प्रचंड पोस्टर लावण्यात आले आहेत आणि त्यामध्ये प्रचंड अशी आक्रमक एकेरीवर भाषा येईल असं झालेलं आहे. परस्पराचा समन्वय ठेवून लोकशाही सर्वांनी आंदोलन करावं, तर तुम्ही या दोघींचंही प्रतिनिधित्व करता, तर तुम्ही या संदर्भात एक आवाहन करावं किंवा तुमच्या भूमिका म्हणायचं.
मला असं वाटतं की या kolhapur शहराच्या हद्दवाढीसाठी वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या संघटना हद्दवाढीसाठी प्रयत्न करतात. शहरामधली लोकं आणि एका बाजूला ग्रामीणमधली लोकं त्याला विरोध करतायत. निश्चितच मला या ठिकाणी माझं वैयक्तिक मत असं आहे की प्रत्येकाला लोकशाही आहे, लोकशाही पद्धतीने आंदोलन करण्यासंदर्भात प्रत्येकाला मुभा आहे. पण व्यक्तिशः लेवलला किंवा इंडिव्हिज्युअल लेवलला मतं मांडण्यापेक्षा आपण जे या kolhapur शहराच्या विकासासाठी असो किंवा ग्रामपंचायतच्या त्यांच्या हक्कासाठी असो जो लढा देत आहे याच्यामध्ये मतभेद असावेत, मनभेद नसावेत. मी आदरणीय सर्वच लोकप्रतिनिधींना असू दे किंवा संघटनेला आवाहन करतो की विचाराचे मतभेद असू देत, या संदर्भामध्ये वरिष्ठ मंडळींना CM असतील, DCM साहेब असतील किंवा याच्यामध्ये काम करणारी सगळी मंडळी यामध्ये सगळ्यांना विचार विश्वासात घेऊनच निर्णय घेतील. त्यामुळे आपण सगळ्यांनी आपापले विचार चांगल्या पद्धतीने मांडून एकमेकाचे विचार एकमेकांवर पोहोचवण्याचा प्रयत्न करावा. मतभेद न करता, मनभेद न करता मताच्या विचारावरती विषय मांडावा.